राम कृष्ण हरी मंडळींनो, मी तुमचे स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये संतांची अभंगवाणी. तर मी एक तुमच्यासमोर एक सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहे. हा अभंग संत तुकाराम महाराजांचा आहे. हा अभंग असा आहे. भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडोनी, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, घातलिया भय नरका जाणे, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता. तर खूप सुंदर असा अभंग आहे. संत तुकाराम महाराजांनी याच्यामध्ये खूप काही सांगितलेलं आहे. मी एवढं काही तुम्हाला सांगू शकत नाही, पण मी हा अभंग सुंदर आवाजात गाण्याचा प्रयत्न करीत आहे. तर तुम्हाला अभंग आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया या अभंगाला. भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारुनी, गेले आशा पाश निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडो नेदी, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, काहीच साकडे पडो नेदी, विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय. घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. धन्यवाद मंडळींनो. तर मी सुंदर आवाजात गाण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जरी नाही आवडला तरीही कमेंट करून सांगा. मला देखील कळायला पाहिजे माझा अभंग तुम्हाला कसा वाटतोय कसा नाही. तर तुम्ही मला प्रतिसाद दिला तर मी आणखीन सुंदर गाण्याचा प्रयत्न करीन. रामकृष्ण हरी.